नमस्कार श्रोते मंडळी, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण गवळण जाणून घेणार आहोत. गवळण आहे दूर रानात गेल्या माझ्या गाई मला जेवायला वाढ ना ग आई, अशी श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण आपण जाणून घेणार आहोत. गवळण आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. चला तर आपण गवळणीला स्टार्ट करूयात. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग, माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. माझ्या घोंगडीची काळी दशी, माझ्या घोंगडीची काळी दशी, गाई गेल्या वेशी पाशी, गाई गेल्या वेशी पाशी. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई.
एका जनार्दनी राधा हसली, कृष्णदेवाच्या मनात बसली. एका जनार्दनी राधा हसली, कृष्णदेवाच्या मनात बसली. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. धन्यवाद.